नमस्ते मुलांनो, आज आपण पाहणार आहोत फुलांच्या नावाचा परिचय. गुलाब हा फुलांचा राजा आहे. सदाफुली, जास्वंद, मोगरा, चाफा, कमळ, पारिजात, झेंडू, कॉसमॉस, अबोली, सूर्यफूल, निशिगंधा, जरबेरा, डेलिया. आता आपण पाहू फुलांचे उपयोग. फुलांपासून सुंदर केसात माळायचा गजरा करतात. दाराला तोरण बनवतात. देवांसाठी हार बनवतात. फुलांपासून अत्तर बनवतात. फुलांचा गुच्छ तयार करतात. देवाला आपण फुले वाहतो आणि नवरा नवरीला छान मुंडवळ्या बनवतात. हे आहेत फुलांचे उपयोग.